क्रमांक 5 श्री Mahesh Sawant.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. लक्षवेधी सूचना क्रमांक 1944.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये मोरी रोड येथे शाळा आहे. ती शाळा सन 1919 साली C1 कॅटेगरीमध्ये घोषित केली. त्यानंतर 2-4 वर्षांनी ती जमीनदोस्त करण्यात आली. त्या शाळेमध्ये जवळजवळ 1500 ते 1500 विद्यार्थी होते. त्यांच्या स्थलांतराचा ज्या काही शाळेमध्ये त्यांना स्थलांतरित केले ती शाळा मंत्री महोदय तुम्ही बघाल तर अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. त्यानंतर सुद्धा 5 वर्ष झाले त्या शाळेला कुठलाही आराखडा नाही, काय नाही, परवानगी नाही, काय नाही. मी स्वतः जाऊन महानगरपालिकेमध्ये याची चौकशी, ते म्हणाले की आम्ही ते बांधण्याचा विचार देणार. त्यानंतर कनोसा हायस्कूलच्या इथे दुसरी शाळा आहे, न्यू माहीम इंग्रजी, मराठी, उर्दू असे 3 प्रकारच्या शाळा आहेत तिथे. त्यामध्ये सुद्धा C1 category त्यांनी घोषित केली. मी त्या सदर अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं, बाबा C1 ते कॅटेगरी तुम्ही शाळेचा, शेवटी आज भवितव्य मुलांचा भवितव्य आहे, तर त्यांना वरळी येथे स्थलांतरित करण्यात आलं. मी म्हटलं वरळी ते माहीम अंतर जवळजवळ 1 ते 1.25 तास आहे, परंतु त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांच्याकडे कुठली प्रोव्हिजन नव्हती की त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जवळपास कुठे शाळा असेल तर आम्ही एक शोधून काढली पॅराडाईज टॉकीजच्या इथे, ती शाळासुद्धा SRA आणि BMC एओंना घेऊन जाऊन तिथे त्या संदर्भात आम्ही ती 14 जुलैला जी शाळा चालू केली ती स्वतः मी जाऊन BMCकडे कुठलीच प्रोव्हिजन नव्हती.
प्रश्न घ्या,
C1 फक्त एवढाच विनंती आहे की C1 जेव्हा कॅटेगरी करतो, आज आपण मुंबईमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च करतो, परंतु शाळेसाठी जर C1 category केल्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजन दिल्यानंतर आज सुद्धा तिथे 3 माळ्याची इमारत आहे, जर त्यांनी आतापासून सुरुवात केली रिपेअरिंगला तर त्या शाळा पूर्ववत तिथे जाऊ शकतात.
प्रश्न घ्या, आता प्रश्न घ्या.
आणि जी न्यू मोरी रोड इकडची स्थलांतरित झालेली शाळेचे 1500 विद्यार्थी त्या आज विस्कळीत झाले, त्यातून सुद्धा विद्यार्थी त्या शाळेमध्ये येऊ शकतात. परंतु ही प्रोव्हिजन निधी अभावी, निधी नाही, निधी नाही, नुसता
पॉइंटेड आपण प्रश्न विचारा या संदर्भात मंत्र्यांना.
एवढाच आहे की मंत्री महोदयांना जर त्या संबंधित शाळेला आपण लवकरात लवकर निधी उपलब्ध करून C1 कॅटेगरीमधून काढू शकता का?
चला मंत्री महोदय.